महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
शेतीचं उत्कृष्ट व्यवस्थापन ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या आव्हानाची बाब असते. मुख्य पिके आणि सोबत आंतरपीक लावणं हा त्यातलाच एक भाग. सोलापूर जिल्हा ऊस बागायतदारांचा पट्टा समजला जातो. या जिल्ह्यात ऊस या पिकामध्ये आंतरपीक म्हणून एक किंवा दोन पिके पाहायला मिळतात. परंतु सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील शेतकरी रेवणसिद्ध शेळके यांनी ऊसात तब्बल 5 आंतरपिकं घेतली आहेत. आज पाहूया शेळके यांनी यशस्वी केलेल्या त्यांच्या या नाविन्यपूर्ण शेतीतल्या प्रयोगाबद्दल या स्पेशल रिपोर्टमधून. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातल्या हराळवाडी या गावच्या रेवणसिद्ध शेळके या शेतकऱ्याची ही गोष्ट. शेळके यांनी आपल्या शेतात एक दोन नव्हे तर तब्बल 5 आंतरपिके घेतली आहेत. एवढी आंतरपिके घेणं आणि त्याचं व्यवस्थापन ही अवघड गोष्ट असते, पण शेळकेंनी हे शक्य केलंय.
रेवणसिद्ध दामोदर शेळके, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. वेगळ्या पद्धतीने बेड सोडून अंतर्गत पिकं बेडवर ड्रीप टाकून उसाला मोकळं पाणी आणि ड्रीपनं बाकीचे आंतरपिकं घ्यायचे. मका, भुईमूग, कोथिंबीर, मेथी, पालक असे पिकं घ्यायचे. तर त्यातून एकाला जर ना भाव लागला तर एकरी 5-50 हजार रुपये राहते.
आता ते ऊसात आंतरपीक दिसते, तर आता वेगवेगळ्या भाज्या आहेत, पालक आहे, परत कोथिंबीर दिसते, भुईमुग दिसतोय, हरभरा दिसतोय. तर काय एकमेकाचा काय परिणाम होत नाही काय पिकावर?
परिणाम होत नाही. आपण काळजी घेतली, खत व्यवस्थापन चांगलं केलं, फवारण्या काय न करता गावखतानी, आपले जर्सी असल्यामुळं गावखतानी शेतीला सुदृढ चांगलं काम होतंय.
शेळके यांनी घेतलेल्या पालेभाज्यांच्या आंतरपिकांना ड्रीपने मर्यादित पाणी दिलं जातं. मात्र ऊसाला पाण्याची आवश्यकता जास्त असल्यानं भरपूर पाणी दिलं जातं. या प्रयोगातून रेवणसिद्ध शेळके यांनी एकरी 88 टन ऊसाचं उत्पादन काढलं.
हे सर्व 3 महिन्यात, भाजीपाला 1 महिना 1.25 महिन्यात निघतं आणि मका आहे ते 2.5 ते 3 महिन्यात जर्शीला घालून टाकतात.
किती फायदा होते तरी यात?
एकरी एक 5-50 हजार रुपये राहते त्याच्यात आंतरपिकात.
मग भाजीतून फक्त का कोणती?
नाही, कधी मार्केट कुठलं पडलं, एखादं मार्केट पडलं तर एकच कधी करायचं, सर्व प्रकारचं करायचं. एखादं जर मार्केट पडलं तर दुसरं तर गावतंय.
किती प्रकारच्या भाज्या आहेत तरी?
हे 5 प्रकारचे आहेत. मेथी आहे, कोथिंबीर आहे, शेंगा आहे, हरभरा आहे. ह्याच्यात कुठलं ना कुठलं एक ना एक लाभतं.
हे किती वर्षापासून करताय तरी अंतर?
मी 15 वर्षापासून करतो.
काय कोणाचं मार्गदर्शन मिळालं?
मार्गदर्शन काय आपलं असंच करत जाणे, अपदत राहणे, कष्टाची चिकाटी सोडायची नाही.
प्रयोग काय शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकऱ्याने आपदावं, कष्ट करावं, वेळच्या वेळेला करत गेलं तर उपयोग होणार.
आता ही जी ऊस आहे किंवा ही पीक आहे तर हे वर्षाला किती फायदा होतो यात?
वर्षाला काय कमी जास्त 2-3 लाख रुपये सर्व खर्च जाऊन. शिक्षण आहे मुलांचं.